मला भोपळ्याची भाजी आवडत नाही आणि सासू मला रोज भोपळा करायला लावते आणि खायला लावते, मग माझा किती मला मानसिक त्रास होतो, त्यामुळे मला डिवोर्स पाहिजे, अशी पण कारणं असतात.
ओ, एका बाईच्या आयुष्यात तिच्या माहेरचे खूप ढवळाढवळ करतात. आई खूप अशी, तुझी सासू असंच का करते, नवरा असंच का म्हणतो, तू असंच नको करू. तर मग अशा केसेसमध्ये कसं तुम्ही हँडल करता?
तिने एक इन्सिडेंट सांगितला त्या बाईने मला की माझा नवरा सकाळी उठला आणि तो मला हग करताना त्या मुलीचं नाव घेतलं झोपेत त्याने.
ओ,
म्हणजे त्या स्त्रीला त्याचं खूप ऑब्व्हियसली वाईट वाटणार, पण मग त्या गोष्टी इतक्या इम्पॅक्ट करतात की आज त्यांचं लग्न मोडतं ह्या विषयामुळे.
सोशल मीडिया हे घटस्फोटाचं कारण ठरतंय, तर मग त्याबाबत तुम्हाला काय वाटतं की हे खरं आहे का? कपलने दोघांच्या नावावर एखादी प्रॉपर्टी विकत घेतली, समजा आपण फ्लॅट विकत घेतला आहे आणि मग त्यानंतर काही कारणामुळे काही वर्षांमध्ये, महिन्यांमध्ये ते वेगळे झाले, तर मग अशा केसेसमध्ये त्या प्रॉपर्टीबद्दलचे जे हक्क असतात त्याचा कसा दावा करू शकतो? नमस्कार, मी श्वेता चिदमलवाड Azad Marathi च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण एका अतिशय महत्त्वपूर्ण आणि संवेदनशील अशा विषयावर चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा लग्न हा असतो, पण लग्नानंतर अनेकांच्या आयुष्यात अनेक चढ उतार येतात, अनेक अनपेक्षित गोष्टी घडतात. यामुळे काही जण घटस्फोटासारखं पाऊल उचलतात. घटस्फोटामुळे दोन कुटुंब विस्कळीत होतात. पण घटस्फोट नेमके कशामुळे होतात, त्यामागची कारणं काय असतात, घटस्फोटाची प्रक्रिया कशी असते, याबाबतची माहिती आज आपण या क्षेत्रातील तज्ज्ञ वकील अर्चना भैरवकर गायकवाड यांच्याकडून घेणार आहोत. अर्चना गायकवाड यांना कौटुंबिक न्यायालयात कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या महिलांवरील विषयावर PhD देखील करतात. तर आज आपण त्यांच्याशी घटस्फोटामागील कारणे आणि त्याबद्दलची माहिती घेऊया. घटस्फोटामध्ये पोटगी घेण्याची प्रोसेस काय असते, म्हणजे अप्लाय वगैरे कसं करायचं आणि मग पत्नीला किती पोटगी मिळाली पाहिजे पतीच्या संपत्तीतून, ते कसं ठरतं?
तसं म्हणजे बेसिक त्याच्यामध्ये पॉईंट असे असतात की जर समजा पत्नी जी आहे ती स्वतःला मेंटेन करू शकत नसेल तर ती तिच्या त्या दाव्यामध्ये कोर्टासमोर ॲप्लिकेशन देते की मला बाबा सुरुवातीला इंटरिम मेंटेनन्स द्या, कारण की प्रोसिडिंगला साहजिकच खूप वेळ लागतो, मग तोपर्यंत तिने काय करायचं. तर त्याच्यामध्ये पोटगी डिसाईड करण्याचं पहिलं तर गोष्ट असतात की बेसिक नीड्स काय आहेत, दोघांचे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसे आहेत, दोघांचे ॲसेट काय आहे, लायबिलिटी काय. आता बऱ्याच अलीकडच्या काळामध्ये कोर्टाने म्हणजे लोक एक नुसतं एकतर्फी गोष्ट होऊ नये याकरता जेव्हा पण पोटगीचा अर्ज दाखल केला जातो तर दोन्ही पक्षकारांना, म्हणजे मग वाईफ आणि हजबंड दोघांनाही ॲसेट अँड लायबिलिटीचं प्रमाणपत्र द्यावं लागतं. मग त्यात त्यांनी सगळं डिस्क्लोज करायचं असतं की बाबा त्यांचं शिक्षण किती, वय किती, त्यांच्या माहेरी म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टी किती आहे, सासरी प्रॉपर्टी किती आहे, त्यांच्याकडे वकिलाचा खर्च किती आहे, त्याच्यानंतर त्यांचं 3 वर्षाचं बँक स्टेटमेंट द्यावं लागतं आणि त्यांना म्हणजे प्रॉपर्टीचं पूर्ण डिस्क्लोजर करावं लागतं. म्हणजे ते सगळ्या गोष्टी कोर्टासमोर येतात आणि मग कोर्ट ॲनालाइज करतो की ह्यांचे ॲसेट किती, लायबिलिटीज किती आहे, यांचं इन्कम किती आहे आणि जी महिलेनी मेंटेनन्ससाठी अप्लाय केलेलं आहे तिच्या बेसिक गरजा काय, म्हणजे कुणी उद्या काही मागेल म्हणून सगळंच अलाव करायचं असं नाही. मग त्या बेसिक गरजा कन्सिडर केल्या जातात आणि त्याच्यानंतर तो मेंटेनन्स ग्रांट केला जातो.
अच्छा. मग मॅडम, कधी कधी कसं होतं की आता समजा एखादं जोडपं आहे ज्यांचं नुकतंच नव्याने लग्न झालं आहे आणि ते पुण्यासारख्या, मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतात. मग नवीन लग्न म्हटल्यावर दोघांनी मिळून नवीन फ्लॅट विकत घेणं अशा गोष्टी घडतात. तर मग जर समजा एखाद्या कपलने दोघांच्या नावावर एखादी प्रॉपर्टी विकत घेतली, समजा आपण फ्लॅट विकत घेतला आहे आणि मग त्यानंतर काही कारणामुळे काही वर्षांमध्ये, महिन्यांमध्ये ते वेगळे झाले, तर मग अशा केसेसमध्ये त्या प्रॉपर्टीबद्दलचे जे हक्क असतात त्याचा कसा दावा करू शकतात?
तो ॲक्चुअली तो आहे ना, तो खरा मोठा ट्रिकी पॉइंट आहे. त्याच्यामुळे डिस्कस करणंच अवघड पडतं. कारण की दोघांच्याही त्याच्यात पैसे इन्व्हॉल्व्ड असतात. आता मग त्याच्यामध्ये मग कोर्ट डिसाईड म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग करण्याचा विचार करतं, की because he property दोघांची आहे आणि दोघांसोबत जस्टिस झालं पाहिजे. तर मग त्याच्यामध्ये कोर्ट त्यांना इंटरव्हीन करतं, त्यांना सल्ले देतं, की बाबा एकतर मग तुमचं जर दोघांचं आता पुढे पटणारच नसेल, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला म्हणजे वकिलांना इन्व्हॉल्व केलं जातं, की तुम्ही पण काउन्सिलिंग करा, आम्हीही ट्राय करतो. एका पार्टीने मग दुसऱ्या पार्टीला पैसे देऊन तो फ्लॅट त्यांनाच द्यावा किंवा तो फ्लॅट विका, त्याच्यातनं मिळणारा पैसा तुम्ही दोघं डिस्ट्रीब्यूट करा. कारण की असं एकालाच डायरेक्टली देता येईल असं होत नाही. हां, आता फक्त त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा येतो, की त्या फ्लॅटमध्ये आयदर पार्टी राहत असेल आणि त्याला दुसरा कुठला हे नसेल, तर मग तो पण इश्यू येतो, की जोपर्यंत मग तिला सेकंड सोर्स मिळत नाहीये, तोपर्यंत त्या व्यक्तीला तिथंच राहून द्यायचं. मग तो विकायचाही नाही आणि काही नाही. मग असाही विषय येतो.
अच्छा, ओके. मॅडम, आपण घटस्फोटाच्या बऱ्याच कारणांबद्दल चर्चा केली, पण बऱ्याचशा केसेसमध्ये सेक्शुअल लाईफ म्हणजे बायकोला नवऱ्याकडून अपेक्षित सॅटिस्फॅक्शन मिळत नाही किंवा वाईस वर्सा नवऱ्याला बायकोकडून मिळत नाही, तर या कारणामुळे पण घटस्फोट होतात, तर त्याबद्दल सांगा.
हं. हं. नक्कीच. आता कसं आहे ते अगदी वैयक्तिक विषय आहे. पण हो, असं होतं की बायकांना सॅटिस्फॅक्शन मिळत नाही किंवा हसबँडला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. मग आणि आपल्याकडे असा प्रॉब्लेम आहे की आपण मोकळेपणाने एकमेकांना ते सांगत नाही.
मग ते मनात राहतं, राहतं, राहतं आणि मग मगाशी जे सुरुवातीलाच तुम्ही मुद्दा काढला होता की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतात किंवा काय, मग ते दाबलं जातं, ती भावना एकमेकांना ते लोकं डिस्क्लोज करत नाही.
हं, हं,
त्याच्यावर काहीतरी पर्याय, हे बघा, बोलल्याने काहीतरी पर्याय निघू शकतो त्या लाईफमध्ये, पण आपण एकमेकांना ती गोष्टच कम्युनिकेट नाही करत.
हं,
जो तो आपल्या मनात ठेवतो आणि मग ते इमोशनल स्ट्रेस एवढा वाढतो की जेव्हा पण कुठेही ऑप्शन मिळेल, माणूस मग वाहवत जातो आणि ह्या गोष्टी होतात. माझ्याकडे एक केस आहे, दोघंही नवरा बायको चांगले प्रॉपर इंजिनियर वगैरे, मुलगाही आहे, असं नाही की नाही, चांगलं चाललं होतं, म्हणजे दोघंच होते, वाईफ चांगलं कमवत होती, 2-3 फ्लॅट घेतले, पण त्यांच्यात जसं तुम्ही बोलला सम एक्सटेंट त्यांचा हाच इश्यू होता.
हं, हं.
आणि तिच्या नवऱ्याला त्याच्या ऑफिसमध्ये XYZ मुलगी मिळाली, मग ते अट्रॅक्शन वाढलं ट्रिपमध्ये वगैरे. आता असं झालं आहे की तिच्याप्रती एवढं वाढलं आहे, म्हणजे तिने एक इन्सिडेंट सांगितला त्या बाईने मला की माझा नवरा सकाळी उठला आणि तो मला हग करताना त्या मुलीचं नाव घेतलं झोपेत त्याने.
ओ.
म्हणजे त्या स्त्रीला त्याचं खूप ऑब्व्हियसली वाईट वाटणार, पण मग त्या गोष्टी इतक्या इम्पॅक्ट करतात की आज त्यांचं लग्न मोडतं ह्या विषयामुळे.
हं,
म्हणून गोष्टी जर प्रॉब्लेम कुठं वाटत असेल ना, तर बिंदास एकमेकांशी कम्युनिकेट करणं फार महत्त्वाचं आहे. ते कम्युनिकेशन नाही झालं तर मग हे संसारात असे वाद निर्माण होतात किंवा ते लग्न कुठंतरी ब्रेक होतं.
हं. मॅम, अलीकडे जर आपण पाहिलं तर लोकं फार बदलली आहेत. तंत्रज्ञानामुळे लोकांचा सोशल मीडियावरचा प्रेझेन्स वाढला आहे. अलीकडेच 2-3 आठवड्यांपूर्वी एक रिपोर्ट आला होता, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की सोशल मीडिया हे घटस्फोटाचं कारण ठरतं आहे. तर मग त्याबाबत तुम्हाला काय वाटतं की हे खरं आहे का? आणि असेल तर अशा काही केसेस तुम्ही हँडल केल्या आहेत का?
येस, सोशल मीडियाचे ॲक्च्युली त्याचे पण वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह आहेत. असं नाही की कंटिन्यू सोशल मीडिया, काही काही लोकांचं करिअर असते, म्हणजे त्याच्यामुळे एका रात्रीत एखादी गरीब कुटुंबातील व्यक्ती स्टार बनलेली आहे आणि कुटुंब चालवलं आहे, त्यामुळे ती अगदीच वाईट गोष्ट आहे असं नाही.
हं, हं,
लाईक अ डबल स्वॉर्ड, की त्याचे फायदे पण आहेत, तोटे पण आहे.
हं,
पण प्रॉब्लेम काय, कोणी कोणती गोष्ट किती वेळ वापरावी ह्याची गोष्ट. ज्याचं प्रोफेशन आहे ऑब्व्हियसली तो वापरणार. पण आपल्या इथं असं झालं आहे की मे बी कोविडच्या काळामुळे का काय, म्हणजे लोकांचा सोशल मीडियावरचा जो प्रेझेन्स आहे तो जास्त झाला. मग त्या घरगुती महिला जरी असेल, पूर्वी कसं महिलांना स्वतःची जे डेली कामं करून बाकीचं त्यांची दुसरी अजून काय ॲडिशनल करता येईल का त्याच्याकडे फोकस असायचा.
हं. बरोबर. हं,
आता आपण बरेचसे रील्स मीम्स बघतो की मुलगा इकडे आहे, फोनकडे आईचं लक्ष आहे, मग ते काहीतरी उलटंच होतं आहे.
हं,
तर तोच आहे की काय होतं आहे सोशल मीडियावर स्वतःला, आपल्याकडे एकतर कसं आहे, आपण सगळे भारतीय एवढे आहेत की पिक्चर वगैरे आपल्याला आपले व्हिडिओज बघायला फार आवडतं. म्हणजे आपण पहिल्यापासून तेच आहे. म्हणजे उद्या कोणालाही म्हटलं ॲक्टिंग करणार तर मला नाही वाटत की असं कोणी म्हणेल मी ॲक्टिंग नाही करणार.
हं,
तर ते एक अट्रॅक्शन आहे. आणि सोशल मीडियामुळे काय झालं की लोकांना इम्पॉर्टन्स मिळायला लागला की की बाबा हां, लाईक आले, 10 लाईक आले, 20 लाईक आले, 500 झाले, म्हणजे मी खूप छान आहे, which is good some extent, की एखाद्या माणसामधला कॉन्फिडन्स वाढतोय.
हं. बरोबर.
पण त्या गोष्टीमध्ये ते लाईक्स, त्या कमेंट्स वाढवण्याच्या नादात आपलं जे कौटुंबिक रिलेशन आहे, आपल्या कुटुंबाला जे वेळ द्यायचा किंवा नवऱ्याला द्यायचा किंवा नवऱ्याने बायकोला द्यायचं, तो टायमिंग कमी झाला.
हं. हं.
सगळा फोकस तिकडेच आणि पूर्ण लाईफ ही सोशल मीडियाच्या आजूबाजूला झाली. म्हणजे बाहेर जायचं तरी, म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल आता उदाहरण देते, आपण देवळात गेलो, पहिले पूर्वी असायचं की पाया पडलो, प्रॉपर मन भरून हे केलंय आणि निघालो. आता आपलं त्याच्याकडे पण फोकस नसतो. फोटो, व्हिडिओ की हा मला अपलोड करायचा, बघा आज मी दगडूशेठला आले, आज मी इकडं आले. त्या म्हणजे माझ्या त्या भावना पण मी देवाच्या तिथे व्यक्त करत नाही. इवन दो म्हणजे ट्रिपला जरी गेलो तर त्या निसर्गाचा आनंद घेण्यापेक्षा आपण आता इथं कुठली रील बनवू शकतो, कुठलं काय, त्याच्याकडे फोकस होतो. मग तो जो रिलेशनवरचा फोकस आहे ना, तो हलतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट काय होतं ह्याच्यामध्ये, जर ह्या गोष्टीत सेकंड पार्टनर जर इन्व्हॉल्ड नसेल तर तो किरकिर करणार. ऑब्व्हियसली सोशल मीडियामुळे त्या व्यक्तीचं एक्सपोजर एवढं वाटतं की तिला चांगलं चांगलं म्हणणारी लोकं किंवा त्याला चांगलं चांगलं म्हणणारी लोकं त्याच्या कम्युनिकेशनमध्ये येणार.
हं.
मग चांगलं म्हणणाराच माणूस माणसाला आवडतो, वाईट बोलणारा माणूस आवडतच नाही. मग इथून ती ठिणगी उडते आणि हळूहळू एकमेकांचे एक्सपेक्टेशन कंप्लीट न केल्याने किंवा काय, त्याच्यामुळं त्या गोष्टी पुढे वाढत जातात असं मला वाटतं.
बरोबर. मॅम, घटस्फोटासाठी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, जसं मी आता सोशल मीडिया बोलले, अशी भरपूर कारणं असतात. पण बऱ्याचदा ना फार किरकोळ कारणावरून घटस्फोट होतो, म्हणजे अगदी गमतीशीर कारणं असतात त्यामागे. तर मग त्याबद्दल सांगा.
गमतीशीर म्हणजे मला भोपळ्याची भाजी आवडत नाही आणि सासू मला रोज भोपळा करायला लावते आणि खायला लावते. मग माझा किती मला मानसिक त्रास होतो, त्यामुळे मला डिवोर्स पाहिजे, अशी पण कारणं असतात.
ओ.
म्हणजे एक सम एक्सटेंटपर्यंत मी म्हणूही शकते की बाबा एखाद्याला फोर्सेबल फूड वगैरे, पण ही कारण मला नाही वाटत की.
हं.
आणि बरं त्या ज्या मी केसबाबत सांगतेय तुम्हाला, त्यांचं मी जेव्हा बोलले तर असं काही इतकं नव्हतं मेजर. जेव्हा घरात असेल तेव्हा ते बनवायला लागायचा, पण ती मुद्दामून घरात भोपळा आणते म्हणजे मला आवडत नाही ना म्हणून, मग ते चुकीचं आहे ना, मला आवडत नाही मग कुणीच खायचं नाही घरामध्ये आणि मग मला पण खावा लागतो.
हं.
म्हणजे अशी ही काहीही कारणं घेऊन लोकं येतात.
हं.
किंवा मग माझी झोपायची वेळ रात्री 10 वाजता आहे, मग ह्यांनी 7ला का झोपावं, ह्यांनी 10लाच झोपलं पाहिजे, असं पण लोकांचं असतं की मला मग मला हा पदार्थ आवडतो, मग हे घरात तो पदार्थ आणतातच का, म्हणजे अशी कारणं लोकं दिलेली जातात.
ओ. हं.
बऱ्याच वेळा तर लोकांचं असं आहे की मग मी पण कमवते, माझा नवरा पण कमवतो. आता आपण जर ह्या क्षेत्रामध्ये आहोत किंवा आत्ताच्या काळात आहोत, आपण इक्वॅलिटीवर भाषा करतो की विमेन अँड मेन इक्वल आहे, ठीक आहे, फिजिकल टर्म्समध्ये कधीच इक्वल होऊ शकत नाही, पण जेव्हा आपणही कमवतोय, नवराही कमवतोय, आपल्याला हॅपीनेस इम्पॉर्टंट आहे का पैसा इम्पॉर्टंट आहे?
हं.
म्हणजे जबाबदारी घेताना त्या डायरेक्ट काय म्हणतात की नवऱ्याने जबाबदारी उचलली पाहिजे.
हं.
का मग आपल्याला जर इक्वल अपॉर्च्युनिटी, तर आपण दोघं कमवू तर इक्वल जबाबदारी उचलूया. मग ती कुठलीही असेल, मग जी माझ्या स्ट्रेंथमधली ती मी केली पाहिजे आणि जी नवऱ्याच्या स्ट्रेंथमधली ती नवऱ्याने केली पाहिजे.
हं.
पण काही काही महिलांचं कसं, मी कमवलं माझा पूर्ण सेव्हिंगमध्ये, घराची जबाबदारी नवऱ्यानेच बघायची, त्यांनी मला पेट्रोलला एक्सपेन्स, म्हणजे मी कमवते असूनही मला येण्या जाण्यासाठी एक्सपेन्सेस दिले पाहिजे, रेंटवर घर असेल तर रेंट त्यांनी, भाजी आणायचं असेल भाजी त्यांनी.
हं.
आणि मग अशामुळं जर नवरा जर कमी कमवता असेल, म्हणजे एक उदाहरण तुम्हाला सांगते, एक महिला होती, तिला चांगला 80-90 हजार पगार असेल आणि जो मुलगा होता त्याला 30,000 होता.
हं.
लग्न करायच्या आधी तिला हे माहितीच होतं, पण लग्न झाल्यावर तिचं असं म्हणणं होतं की ही नवऱ्याची जबाबदारी आहे, त्यानेच भाडं भरायचं, त्यानेच ग्रॉसरी आणायची आणि मला थिएटरला पिक्चरला न्यायचं आणि हॉटेलला, जे की त्याला शक्यच नव्हतं. 30,000मध्ये तो काय काय करणार, रेंट पे करणार, ग्रॉसरी आणणार, का हिला एव्हरी संडे घेऊन जाणार.
हं. हं.
तर मग मी तिला सल्ला दिला की तुझ्याकडे तर पैसे आहे ना, तुला वाटतं ना नवऱ्यासोबत टाइम स्पेंड करायचा, then you buy it.
हं.
आणि असंही नाही की तुला दुसरं कोणावर खर्च करायचा, सासू सासरे नणंद, नवऱ्यावरच करायचा आहे.
हं.
नाही नाही, पण ती त्याची जबाबदारी आहे. मग हे असे आडमुठेपणाच्या ज्या गोष्टी असतात, दुसऱ्याकडूनच सगळ्या अपेक्षा करायच्या आणि मग त्यांनी आपल्याला हॅपी ठेवायचं, it will not worth it.
हं.
Happy हे एकमेकांना ठेवायचं असतं, एकट्याला नाही. आणि काहीही कारणं म्हणजे मॅडम, म्हणजे मी सांगू शकत नाही, इतके लोकं कारणं देऊन डिवोर्ससाठी येतात, ज्याला मला तरी वाटत नाही आलं काहीतरी त्याला ग्रीवियस कारण असलं पाहिजे डिवोर्सला, की तुम्ही आता नाही राहू शकत त्या व्यक्तीसोबत, तुम्ही अनहॅपी राहताय किंवा तुम्हाला सर्वाईव्हच करू शकत नाही या गोष्टी, किंवा तो अन्याय सहन नाही करू शकत. अशा लोक महिला खूप आहेत, पण त्यांना न मिळता ह्या अशा स्वतःची बाजू म्हणजे पुढे बाकीच्यांचं काही इम्पॉर्टन्स नाही, अशा गोष्टी लोकं घेऊन येतात.
हं.
त्यामुळं मग ते कायद्याचं असं वाटतं कुठेतरी दुरुपयोग होतोय.
हां, मॅम, बऱ्याच केसेसमध्ये एका बाईच्या आयुष्यात तिच्या माहेरचे खूप ढवळाढवळ करतात. म्हणजे जर आपण असं म्हटलं नाही पाहिजे, पण आई खूप अशी, तुझी सासू असंच का करते, नवरा असंच का म्हणतो, तू असंच नको करू. तर मग अशा केसेसमध्ये कसं तुम्ही हँडल करता?
ॲक्च्युली हीच नात्यांची गंमत आहे. एक आई असते, एक मुलगी असते तिला आणि एक सून असते.
हं.
मुली तिला म्हणजे मुलीच्या बाबतीत तिला असं वाटतं की असा जावई मिळाला की माझ्या मुलीच्या पुढे मागं करणार, सासू सासरे पण माझी मुलगी म्हणाल तसं, तिला राणीसारखं ठेवायचं.
बरोबर.
आणि तेच सुनाच्या बाबतीत असं तर हिने आमचं सगळ्यांचं करायचं, या अपेक्षा असतात.
हं.
आणि आता बहुतांशी काय होतं, जी म्हणजे सम एक्सटेंट मीही मुलगी आहे वगैरे, आईचं प्रेम ठीक आहे, ती काळजीच करणार, तिचं कामच ते की ती तिच्या मुलीसाठी बायसच असणार आहे. पण त्या बायसनेसमुळं त्या मुलीच्या म्हणजे आता तिला ऑब्व्हियसली दुसऱ्यांच्या घरात जेव्हा आपण राहायला जातो ते एक ऑकवर्डनेस असतो, प्रत्येकाचे पर्स्पेक्टिव्ह समजायला वेळ लागतो. पण त्यावेळेस जर कुणी काही बोललं आणि तिने मुलीने जर त्या आईला सांगितलं तर आई कुठं असती, कोसो लांब असती, ती तिच्या पर्स्पेक्टिव्हने विचार, असं कसं बोलू शकतात, तू शिकलेली आहेस, मग शिकलेली पोरगी काय तुम्हाला घरातल्या कामासाठी पाहिजे होती का, असं बोलायचं होतंस तू, ते उत्तर दे.
हं.
किंवा मग तिला न बोलता डायरेक्ट तिच्या सासू सासऱ्यांना फोन करणं किंवा जावयाला करणं की माझ्या पोरीला का काम सांगता, तिला होत नाही, तिने कधी एवढं केलं नाही आहे. मग ह्याच्यातनं काय होतं, अरे हिची आई बोलतीये, किंवा हिला आईला ही मुलीला पण हे नाही कळणार की आपल्याला सोबत जे होतं ते ॲडजस्ट होऊ शकतं किंवा ते सॉर्ट आउट होऊ शकतं. ती आईच्या पर्स्पेक्टिव्हनी उलटं बोलायला चालू करणार, वाद निर्माण होणार. मग त्या गोष्टी आईने जेवढी लांब राहील ना, म्हणजे आईने मुलीला फक्त एवढाच फोन करावा असं मला वाटतं, बाई बरी आहेस ना, खुशाल आहे ना, सगळं काही अडचण नाही ना. आणि जरी अशी अडचण सांगितली जी तुम्हाला वाटली साहजिक आहे, कारण की आईचा पण संसार एवढा मोठाच असतो, तिला अनुभव असतो की कुठल्या कुठल्या गोष्टींवर मार्ग आहे, तर ते मुलीला तिने शिकवलं पाहिजे की ठीक आहे ही अडचण आहे ना, याच्यावर तू मार्ग काढायचा प्रयत्न कर, तू इग्नोर कर, संसार आहे, होणार प्लस मायनस, सासू सासरे आहेत किंवा ननंद आहे, चार शब्द बोलते, तुला जेवढं होईल तेवढं कर, इथपर्यंत बोललं ठीक आहे. पण ते पेटून द्यायचं जर काम केलं की त्याला तू उत्तर दे, तू काय ह्याच्यासाठी नाही तर ये निघून, नाही तर मी येऊ का घ्यायला, हे जर मुलींना कळलं ना की second option every time available आहे, कुणीच विचार नाही करत. पण हे जर सांगितलं बाई आलीस तर माझ्याकडे चांगल्यापणाने जावईला सुखाने ये, तर ती सॉर्ट आउट करते. हां, आता काही काही केसेसमध्ये असं असतं की अन्याय खूपच होतं तर तिथं मुलीला आधार दिलाच पाहिजे. पण रोजच्या रोज फोन करून आज काय केलं, आज की काय अपडेट आहे, असले अपडेट घेत बसू नये. खुशालीच्याच अपडेट घ्याव्या आणि तिथल्या तिथं मुलीला सॉर्ट आउट करायला लावा. आपण त्याच्यात इंटरेस्ट घेऊन त्याच्यावर वाढीव प्रकरण दोन कानांना सांगणं ते पण चुकीचं आहे. त्यामुळं बरेचसे डिवोर्स होतात की माहेरचा खूप जास्त इंटरफिअरन्स त्या मुलीला तिची नाते, तिची इक्वेशन सॉर्ट आउट करण्यापासून लांब ठेवतो, कारण की ती तिचं कम्युनिकेशन बंद करते, मग ते कुणी असू दे, मग नवऱ्याशी असू दे, सासू सासऱ्यांशी असू दे, कारण की तिचं ऐकायला अवेलेबल माणसं आहेत. जर तिला वाटलं की मला इथेच राहायचं आहे, मला संसार करायचा, तर ती त्या गोष्टींवर ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करेल, कम्युनिकेशन करून ते सॉर्ट आउट करण्याचा विचार करेल. त्यामुळं तो इंटरफिअरन्स जेवढा कमी असेल तितका चांगला आहे.
तर आजच्या या व्हिडिओत ॲडव्होकेट अर्चना भैरवकर गायकवाड यांनी आपल्याला घटस्फोट म्हणजे काय, त्याची प्रक्रिया, त्यातील कायदेशीर बाबी यांबद्दलची खूप चांगली माहिती अतिशय सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त पहा आणि याला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.